Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्राथमिक आरोग्य पथक सातवे येथे वार्धक्यजन्य आजार निदान व उपचार शिबीर संपन्न. प्राथमिक आरोग्य पथक सातवे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र बोरपाडा येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अहिल्या कणसे व पथकचे डॉक्टर you R Jugale यांच्या उपस्थितीत उपजिल्हा रुग्णालय कोडोली व आयुष विभागाचे वैद्यकीय अधिकारी तसेच यशवंत आयुर्वेदिक धर्मार्थ रुग्णालय कोडोली यांची सर्व टीम व हिंद लॅब यांच्या संयुक्त विद्यमाने वार्धक्यजन्य आजार निदान व उपचार शिबिर संपन्न झाले. सदर शिबिराचे सातवे गावचे सरपंच व सदस्य यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उपजिल्हा रुग्णालय कोडोली आयुष्य विभागाचे डॉक्टर सुलेखा साळुंके, डॉक्टर वैशाली पावसे, यशवंत धर्मार्थ रुग्णालय कोडोली बापूसो बच्चे यांची संपूर्ण टीम तसेच रक्तलघवी तपासणीसाठी हिंद लॅबचे विशाल जांभळे या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. डॉक्टर सुलेखा साळुंके आणि डॉक्टर वैशाली पावसे यांनी शिबिर व आरोग्यविषयी नागरिकांना माहिती दिली. शिबिरामध्ये एकशे सव्वीस ज्येष्ठ रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यासाठी गट प्रवर्तक व आशा श्रीकांत कुंभार, पथक येथील अधिकारी उज्ज्वला पाटील व जे एन एम मनीषा लाडगावकर, तानाजी पाटील परिचर यांनी परिश्रम घेतले. News channel.
हे शिबिर अ, यशवंत आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कोडोलीचं आणि जिल्हा आयुष समिती यांच्या स- संयुक्त स विद्यमाने आपल्या इथं साजरे होत आहे. त्यासाठी आपल्या इथं अ, यशवंत आयुर्वेदिकचे अ, स- बच्चे साहेब व त्यांचे सगळे सहकारी तसेच doctor Pawase madam, doctor Salunke madam अ, अ, उपजिल्हा रुग्णालय कोडोली येथून आलेले आहेत. ते पेशंटची तपासणी करतील, त्यांना उपचार देतील. त्याबद्दल मी आ, ते- याबद्दल वार्धक्यजनित आजार रोग जे आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती मॅडम सांगतील आपल्याला, ते थोडं ऐकून घ्या आपण.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.